Who is Jarange? Who is Jarange? Who is Jarange? Jarange काय दादा झालाय? जरांगे ह्यापूर्वी सुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे. शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. 149ची जी
मुंबई ठप्प करायचं आमचा काही उद्देश नाही आणि ती अशी बी होतीच का व्हावी, आमच्या एकट्यामुळेच व्हायली होय. ते हमेशा ठप्पच असते. आता टीव्हीवर ऐकतो आम्ही तुमच्याकडूनच, आमच्या इकडे पाणी साचलं की ठप्प झाली, तिकडून ते कोणचे कोण पर्यटक बघायला आले म्हणून ठप्प झाली, रेल्वेचं ब्रेकच बिघडलं, तिचा गिअरच उपसून पडला खाली, त्याच्यामुळे ठप्प झाली, गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली. आम्ही काय करावं? गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली. आम्ही काय करावं? एखाद्या विमानाला कबुतरच धडकलं, ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? एखाद्या विमानाला कबुतरच धडकलं, ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? तुमचे ट्रॅफिक जाम होते, सिग्नल होते, आमच्यावर ढकलू नका. आम्ही यांना 2 वर्षापासून सांगतो आरक्षण द्या. त्याच्यानंतर 3 महिने झाला आम्ही यांना फोन करून सांगतोय द्या म्हणून. काय चूक आहे आमची? यांनी 3 महिन्यात मार्ग नाही काढला म्हणून आम्हाला मुंबईला यायला लागतं. चूक सरकारची आहे. मुंबईकरांनी सगळा दोष सरकारला द्यावा.
नमस्कार. जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका, राजकीय आणि सामाजिक वैचारिकता. मराठा समाज रस्त्यावर उतरतोय, सत्ता अजूनही शांत आहे. हे शेवटचं आंदोलन असेल, ही नव्या युगाची सुरुवात. आता जरांगे आणि सदावर्ते दोन टोकावर एकच प्रश्न उत्तर शोधताय, पण खरं प्रश्न न्याय कधी मिळणार? मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनाची बाजू आणि निर्णायक मोर्चा तारीख 29 ऑगस्ट 2025. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत मोठा मोर्चा काढण्याची घोषणा केलेली आहे. हा मोर्चा शांत आणि लोकशाही मार्गाने काढायचे आवाहन त्यांनी केले आणि आंदोलनाचा आरंभ आंतरवाली सराटी ते मुंबई मोर्चा 27 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 10 वाजता आंतरवाली सराटी गावातून सुरू होणार आहे. 3 दिवसाची त्याचा परिणाम मुंबईत आझाद मैदान आणि मंत्रालयावर मोठा आवाज उठणार आहे. हे आता मनोज जरांगे पाटलांनी लास्ट निर्णय दिलेला आहे. तर आपल्याला याबद्दल काय वाटतं, तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा.